प्रामाणिकपणा काय असतो ते या कुत्रीकडून शिकलं पाहिजे. जीवाची पर्वा न करता मालकाच्या मुलाला वाचवलं, परंतु तिच्यासोबत शेवटी काय घडलं पहा. ही घटना मेरठमधील दौराला पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोहल्ला रामपूर येथे घडलेली आहे. तीन मे रोजी रात्री तीन वाजण्याच्या सुमारास गावातील शेतकरी कल्लू यांच्या घरात एक विषारी साप शिरला होता. त्यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य घरात झोपले होते. घरात साप शिरताना पाहून जी ती कुत्री होती तिचं नाव मिनी होतं. मिनी त्याला भिडली. सापाने मिनीला अनेक ठिकाणी चावा घेतला. मिनीचा भुंकण्याचा आवाज ऐकून कुटुंबातील सदस्य जागे झाले आणि बाहेर येऊन बघितले तेव्हा मिनी त्या सापाचा सामना करत होती. मिनीने तो साप जबड्यात पकडला होता. तो साप मिनीला वारंवार चावा घेत होता, मात्र तरीही सापाने त्याला सोडले नाही. काही वेळाने मिनी बेशुद्ध पडली आणि कुटुंबातील सदस्यांनी लोखंडी रॉडच्या सहाय्याने सापाला पकडले आणि प्लॅस्टिकच्या पेटीत बंद केले आणि नंतर जंगलात सोडले. मिनी कुत्रीला पशुवैद्यकीय डॉक्टरांकडे नेण्यात आले. तिथे तिच्यावर सत्तावीस तास उपचार चालले, मात्र अखेर तिचा मृत्यू झाला. यामुळे कुटुंब दुःखी झाले. आपण जेव्हा मिनीला घरी आणले तेव्हा ती केवळ एक महिन्यापेक्षाही कमी वयाची होती. अगदी घरातील सदस्यांप्रमाणेच तिची तिचाही सांभाळ केला होता, असे संबंधित कुटुंबातील सदस्यांनी म्हटलेलं आहे.